संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात मोक्का लावण्यात यावा अशी जोरदार मागणी झाली. त्यानंतर घटनेचं गांभीर्य आणि संघटित गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता आरोपींवर मोक्का लावला गेला. त्यामुळे मोक्क्यातील आरोपी हे किती गंभीर स्वरूपाचे गुन्हे करतात ही गोष्ट समोर आली आणि मोक्का किती महत्त्वाचा कायदा आहे हेही लक्षात आलं. पण दुसरीकडे वैजापूरमध्ये मोक्कामधील आरोपीबाबत धक्कादायक घटना घडली आहे. दरोडा आणि मकोका गुन्ह्यात अटक असलेला 20 वर्षीय आरोपी पोलिसांना गुंगारा देत पळून गेला. ही घटना वैजापूर न्यायालयाच्या आवारात दुपारच्या सुमारास घडली. धीरज भोसले असं पसार झालेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी 9 आरोपींना वैजापूर सत्र न्यायालयात हजर केलं होतं. सत्र न्यायालयात हजेरीनंतर आरोपी गाडीत होते. त्यावेळी आरोपी धीरज भोसले हा हातातील बेड्यांसह गाडीच्या मागच्या दरवाजातून पळून गेला. पोलिसांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडू शकला नाही. त्याच्या विरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांची पथकं आरोपीचा शोध देखील घेत आहेत.
दिनांक 27 जानेवारी 2005 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास वैजापूर कोर्टाच्या आवारामध्ये एक आरोपी, ज्याचं नाव धीरज भारम भोसले, वय वर्ष 19, राहणार पंचाळी पडेगाव, हा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असताना, कोर्टाची तारीख चालू असताना लघवी करतो म्हणून गेला आणि लघवी करून परत येत असताना जी कैदी पार्टीची जी गाडी आहे त्याच्या गाडीत परत आतमध्ये जात असताना हाताला झटका देऊन, आमच्या कैदी पार्टीला हाताला झटका देऊन तो पळून गेलेला आहे. त्याच्या हातबेड्या ज्या आहेत, हातकडीसह तो पळून गेलेला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि अधिक तपास चालू आहे.
मोकोकासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींसाठी 6 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यातील एक कर्मचारी हा गैरहजर होता. 9 आरोपींसाठी फक्त 5 कर्मचारी बंदोबस्तात होते. नियमानुसार अशा गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपींची ने आण करण्यासाठी शस्त्रधारी गार्ड असतो, परंतु येथे कर्मचाऱ्यांच्या कमतरतेची संधी पाहून आरोपीने पलायन केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मात्र खळबळ उडाली आहे. मोक्कातील आरोपी असा पळून जातो याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.